आजूर तालुका आथणी येथील गावामध्ये खिळेगावमधील बसवेश्वर मंदिराच्या पालखीचे मोठ्या उत्साही व आनंदी वातावरणामध्ये आगमन. आजूर तालुका आथणी हे गाव कर्नाटक राज्यामध्ये वसलं आहे. तर या गावाजवळच खिळेगाव येथील बसवेश्वर हे मंदिर महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये प्रसिद्ध आहे. तर महाराष्ट्र व कर्नाटकमधील लाखो भाविक भक्त या मंदिरामध्ये देवदर्शनासाठी येत असतात. तरी जवळच असलेल्या आजूर तालुका आथणी येथील गावात बसवेश्वर मंदिराची पालखी श्रावण महिन्यात दाखल झाली. तर या महिन्यामध्ये तिसऱ्या गुरुवारी आजूर या गावी पालखी मुक्कामाला येत असून दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी ही पालखी पुन्हा बसवेश्वर मंदिर खिळेगाव येथे रवाना होते. तर या 2 दिवसामध्ये आजूर या गावी मोठ्या प्रमाणात यात्रा भरवण्यात येते व आनंद साजरा करण्यात येतो. यावेळी मनोरंजनाचा कार्यक्रम, ऑर्केस्ट्रा तसेच अनेक मनोरंजन कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर उपस्थित सर्व भाविक भक्तांचे स्वागत करण्यात येते. तर यावेळी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातून भाविक भक्त दर्शनासाठी उपस्थित असतात. या बातमीचा आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक राज्य सहसंपादक स्वप्नील बनसोडे यांनी आजूरहून.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.